घटनेत सरकारने कडक कारवाई केली पाहिजे सदाभाऊ खोत पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल मध्ये प्राण गमवावा लागला महाराष्ट्रातले अनेक दवाखाने हे रुग्णांचे कत्तलखाने म्हणून समोर येताना वारंवार घडत आहे सरकारने निश्चितपणे अशा दवाखान्यांवर कारवाई केली पाहिजे ज्या डॉक्टरने ज्या मॅनेजमेंटने त्या ठिकाणी जो हलगर्जीपणा दाखवला त्यांच्यावरती तीनशे दोनशे गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि वधाचा गुन्हा दाखल करून त्यांना आत डांबावं अशा पद्धतीचे डॉक्टर की पेशाला खऱ्या अर्थाने काळीमा आहेत असं म्हटलं तरी काही वावग ठरणार नाही पुण्यामध्ये दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो प्रकार समोर आला त्या भगिनी स्वर्गवासी तनिषा सुशांत भिसे यांना खऱ्या अर्थानं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे प्राण गमवावा लागला महाराष्ट्रातले अनेक दवाखाने हे रुग्णांचे कतलखाने म्हणून समोर येताना वारंवार घडत आहे सरकारनं निश्चितपणानं अशा दवाखान्यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे ज्या डॉक्टरनी ज्या मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी जो हलगर्जीपणा दाखवला त्यांच्यावरती तीनशे दोनशे गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि वधाचा गुन्हा दाखल करून यांना आत डांबावं की हे अशा पद्धतीचे डॉक्टर डॉक्टर की पेशाला खऱ्या अर्थानं काळिंबा आहेत असं म्हटलं तर काही अवगं ठरणार होतं